rahude तालुका patan येथील ग्रामसभेत ग्रामस्थ आणि पदाधिकाऱ्यांमध्ये धक्काबुक्की झाल्याचा प्रकार समोर आला आहे. पाहुयात ही बातमी. दिनांक अठ्ठावीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता grampanchayat कार्यालयात सभेचे आयोजन करण्यात आले होते. मात्र दहा वाजेपर्यंत ग्रामस्थांची वाट पाहून पदाधिकारी व ग्रामसेवक यांनी ग्रामसभा तहकूब केली असे सांगण्यात आले. दहा वाजल्यानंतर ग्रामपंचायतीच्या कार्यालयाबाहेर ग्रामस्थांची गर्दी जमू लागली. यावेळी ग्रामस्थांनी ग्रामसभेचे काय झाले अशी विचारपूस केली असता ग्रामसभा तहकूब करण्यात आली आहे असे सांगण्यात आले. यावेळी ग्रामस्थ व पदाधिकारी यांच्यात वादावाद धक्काबुक्की सुरू झाली. गेल्या काही दिवसांपासून पदाधिकाऱ्यांनी ग्रामपंचायतीत आर्थिक व्यवहार केल्याचा आरोप यावेळी ग्रामस्थांनी केला. यासाठी ग्रामसभा तहकूब करण्यात आली असे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. मात्र ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांनी कोरम अभावी ग्रामसभा तहकूब करण्यात आली आहे असे सांगण्यात आले. यावेळी पदाधिकारी व ग्रामस्थ यांनी umbraj पोलीस स्टेशनमध्ये एकमेकांच्या विरोधात तक्रारी दाखल केल्या आहेत.
थांबू शकत नाही कुणाला.
आले त्यांच्या सगळ्या घ्यायच्या.
हा, दिवसचा संबंध कुठे आहे? सव्वा दहा वाज अजून वाजायच्यात, साडे नऊचं तुमचं टायमिंग आहे. अण्णासाहेब,
आणि साडेनऊची सभा तुम्हीच इथं आला दहाला. काय सांगताय दवा? दहाला आलो आम्ही, बघितलं इथं सगळ्यांनी दहाला. आम्ही दहाला बघितलं, चालू झालेली सभा. आम्ही आल्यावर सगळं चालू केलं. या तुम्हाला सगळं कळतं होय.
दादा सह्या करा फक्त आलेली आणि उद्या आजची आजची पुढच्या आठवड्यात होणारच आहे.
सगळ्यांनी सह्या करा. थांबा इथं सगळे.
आजची पुढच्या आठवड्यात सभा होणारच आहे.
अ सही करू द्या की तुम्ही काय ओढून घेता रजिस्टर? रजिस्टर काय ओढून घेताय? सह्या करू द्या, तसं नाही चालणार.
रजिस्टर द्या की तिथं.
काय कुणी हात लावायचं नाही, म्हणजे ग्रामस्थ गावाचा ग्रामसभेला सह्या करू द्या.
ग्रामसेवक इथं ग्रामस्थ आहे आम्ही, ग्रामस्थ आहे आम्ही इथं.
बोर्ड खाली करून बोलायचं, नीट बोलायचं, नीट बोलायचं.
हा,
सह्या करू द्या, ग्रामसभेच्या सह्या करू द्या. मी नीट सांगतोय. आणि वेळ कुठला संपलाय कुठला सांगू?
वेळ कुठला काय? ग्रामसभेचा वेळ तिथं दिलाय का?
काय काय हात लावायचं नाही, काय हात लावायचं नाही, सह्या करू द्या तिथं.
होय. हे असली भाषा इथं चालणार नाही.
तुम्ही तुम्ही सचिव आहे.
हा, ती सांगतोय असली भाषा इथं चालणार नाही. काय सह्या इथं झाल्या पाहिजे इथे.
चालणार नाही.
मास्टर ती
अण्णासाहेब नोटीस वर दावा आणि त्याच्यावर टायमिंग दावा आम्हाला की ह्या टायमिंग तरच घेणार आहे.
दाखवा देणार
टायमिंग दावा. चला नोटीस काढा आत्ताच.
आणि एक मिनिट ऐका, एक मिनिट.
आम्हाला सह्या करायच्या इथं सगळ्यांनी.
काय नोटीस दावा.
दप्तर.